अ, शेतकऱ्यांना अ, नुकसान भरपाई दिली जाईल. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे. झालेलं नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना मदत ते करेल. यापूर्वी सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना सूचना दिल्या होत्या पंचनाम्याच्या. युद्ध पातळीवर पंचनामे होत आहेत. त्याचबरोबर तीन हेक्टरपर्यंत अ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा निर्णय झाला आहे. एकंदरीत सगळा अहवाल आल्यानंतर अ, शेतकऱ्यांना अ, नुकसान भरपाई दिली जाईल. शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार उभं आहे. झालेलं नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्यांना मदत ते करेल. अशा प्रकारची चर्चा आज अ, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झाली. त्या शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाला आजच्या बैठकीमध्ये अ, सर्वांनीच आमच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांनी आणि शासनाने प्राधान्य दिलेलं आहे. संबंधित अ, सर्व पालकमंत्र्यांना देखील सूचना केलेल्या आहेत की आपापल्या जिल्ह्यामध्ये झालेलं जे काही नुकसान आहे त्याचे पंचनामे तर सुरू आहेत, परंतु संबंधित विभागातले अधिकारी आणि आपण स्वतः अ, त्या ठिकाणी भेट द्यावी आणि आपल्या शेतकऱ्यांना, शेतकरी बांधव भगिनींना दिलासा द्यावा, अशा प्रकारच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि नक्कीच अ, यामध्ये यापूर्वी देखील जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालं अवकाळी गारपीट अ, मुळे, त्या त्या त्यावेळेस सरकारने मदत केली. याही वेळेस अ, दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टर.